ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना वकील, डॉक्टर, इंजिनिअर, तहसीलदार, जिल्हाधिकारी यांसारख्या क्षेत्रात यशस्वी होण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी योग्य शैक्षणिक सुविधा उपलब्ध होणे आवश्यक आहे. या गरजेला ओळखून भाजप युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस योगेश चांदवडकर यांनी इगतपुरी शहरात एक सुसज्ज अभ्यासिका उभारण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते. त्यांनी सातत्याने आमदार हिरामण खोसकर यांच्याकडे याबाबत मागणी केली होती. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत आमदार हिरामण खोसकर यांनी आपल्या गौण खनिज निधीतून 25 लाख रुपये मंजूर केले आहेत. या निधीतून अभ्यासिका इमारत उभारली जाणार असून याचा लाभ हजारो विद्यार्थ्यांना होणार आहे. शनिवारी झालेल्या भूमिपूजन सोहळ्यात खासदार राजाभाऊ वाजे व आमदार हिरामण खोसकर यांच्या प्रमुख उपस्थितीत विधिवत पूजन करण्यात आले. अभ्यासिकेच्या उभारणीतून इगतपुरीतील विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी एक उत्तम आणि आधुनिक सुविधा मिळणार आहे. ही बाब शिक्षणप्रेमी नागरिकांत समाधान व्यक्त करत आहेत. यावेळी भाजप युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस योगेश चांदवडकर, किरण फलटणकर, अण्णासाहेब पवार, निखिल हंडोरे, महेश श्रीश्रीमाळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे महेश शिरोळे, वसीम सय्यद, योगेश मालपाणी, आकाश पारख, उमेश खातळे, वैशालीताई आडके, चारुलता ठाकूर, अंजुम पराडे, ज्येष्ठ नागरिक संघाचे पूनमचंद लुणावत, RG Pardeshi, Somnath Bhutada, Bansi Chandak, Sattar Maniyar, Gaurav Gaikwad, Latabai Shinde यांच्यासह ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य, स्वामी समर्थ मंडळाचे सदस्य, व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी यांच्यासह यावेळी स्थानिक पदाधिकारी, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.